दहावीचा निकाल जाहीर. लाखांदूर तालुक्याचा निकाल 96.56%. लाखांदूर येथील जिल्हा परिषद हायस्कूलचा तुषार तालुक्यात प्रथम. मार्च 2023 मध्ये पार पडलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. यात लाखांदूर तालुक्याचा निकाल 96.56% लागला असून दहावीच्या परीक्षेत तालुक्यात पहिल्या व तिसऱ्या क्रमांकावर मुलांनी तर दुसऱ्या क्रमांकावर मुलीने बाजी मारली आहे. या परीक्षेत लाखांदूर येथील जिल्हा परिषद हायस्कूलमधील तुषार कालिदास रहेले या विद्यार्थ्याने 93.40% गुण मिळवीत तालुक्यात प्रथम क्रमांक पटकाविला. पिंपळगाव कोहडी येथील राधेय विद्यालयातील अर्पिता सुनील परशुरामकर हिने 93% गुण मिळवीत द्वितीय, तर विरली बुजुर्ग येथील गांधी विद्यालयातील सिद्धांत रणजित सिंगाडे या विद्यार्थ्याने 92.80% गुण मिळवीत तालुक्यातून तृतीय क्रमांक पटकाविला आहे. यात उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांचे लाखांदूरचे गटशिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे यांनी अभिनंदन करीत पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या आहेत. लाखांदूर तालुक्याच्या दहावीचा निकाल 96.56% लागला असून तालुका निहाय निकालाच्या बाबतीत लाखांदूर तालुका जिल्ह्यात दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर लाखनी तालुक्याचा निकाल 97.03% लागला असून जिल्ह्यात पहिला व मोहाडी तालुका 95.83% निकालासह तिसऱ्या क्रमांकावर आहे. विशेष म्हणजे तालुक्यातील एकूण 32 शाळांपैकी 6 शाळेचा निकाल 100% लागला आहे. यात सोनी येथील लोकमान्य विद्यालय, विरली बुजुर्ग येथील गांधी विद्यालय, चिचाळ बारवा येथील महात्मा गांधी हायस्कूल, पारडी येथील आदर्श विद्यालय, मोहर्णा येथील गोविंद प्रभू विद्यालय, लाखांदूर येथील विद्याविहार मंदिर या शाळांचा समावेश आहे. लाखांदूर तालुक्यातील एकूण 1632 विद्यार्थ्यांनी 10व्या वर्गाची परीक्षा दिली होती. त्यापैकी 1576 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. या उत्तीर्ण विद्यार्थ्यांमध्ये 563 विद्यार्थ्यांनी प्रावीण्य प्राप्त केले. 657 विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणीत तर 318 विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. दरम्यान संख्यात्मक निकाल वाढवण्यासोबतच गुणात्मक निकाल वाढवण्यासाठी तालुका स्तरावर सर्व मुख्याध्यापकांच्या सभा घेतल्या. त्यानुसार त्यांनी विद्यार्थ्यांच्या सराव परीक्षा घेतल्या. त्यामुळे हा निकाल गतवर्षीच्या तुलनेत वाढलेला आहे, अशी प्रतिक्रिया देत लाखांदूरचे गटशिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे यांनी सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अभिनंदन करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
Audio Jungle.